मंचर नगर पंचायतीवरती भगवा फडकलाय, काय भावना आहे तुमची, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
मंचर नगरपंचायतवर आज खऱ्या अर्थानं शिवसैनिकांचा विजय झालेला आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जे मंचरला बीज रोवलं होतं, खऱ्या अर्थाने आज त्याचा पुन्हा एकदा उदय झालेला आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी चांगल्या प्रकारचं योगदान देऊन मंचर नगरीमध्ये येऊन लोकांना आश्वासित केलं होतं, तुम्ही मला मंचरचा नगराध्यक्ष द्या, मी तुमच्यासाठी खरं विकासाची गंगा घेऊन येईल, असं शिंदे साहेबांनी सांगितलं होतं. आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक, दत्ताभाऊ असतील, दत्ताभाऊचे सर्व कार्यकर्ते असतील किंवा राजश्रीताई गांजळे यांनी अहोरात्र प्रयत्न करून आज खऱ्या अर्थाने मंचरकरांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकंदर जे पॅनल होतं त्याच्यामध्ये काही ठिकाणी पराभव प- पत्करावा लागला, त्याबद्दल काय मत आहे?
हे पहा, राजकारणामध्ये काही लोक वेगवेगळ्या मार्गाने गेली, जी आमच्या बरोबर येणार होती ती ऐन टायमाला वेगळा मार्ग त्यांनी निवडला, त्याच्यामुळं थोडंफार आमच्या मतामध्ये विभाजन होऊन खरं तर नगराध्यक्षाच्या मतावरनं तुम्हाला लक्षात येईल, गेल्या वेळेस आमदारकीच्या निवडणुकीमध्ये साडेतीन हजार मतांचं लीड मंचरकरांनी दिलं होतं, ते मंचरकरांनी डावलून पुन्हा एकदा शिवसेनेवरती विश्वास दाखवलेले आदरणीय स्वर्गीय किसनरावजी बाणखेले साहेब, माजी आमदार भेंडे साहेब असतील व मोरडे गुरुजी असतील, या सगळ्या जुन्या जाणत्या मंडळींचा विश्वास आजही जागरूक मंचरकरांनी ठेवलेला आहे.
साधारण दोन अडीचशे मतांनी निवडून आले नगराध्यक्ष, तुम्हाला किती अपेक्षित होतं नगराध्यक्ष पद?
हे पहा, उमेदवार ज्या अर्थी तीन उभे होते त्या अर्थी घासून होणार हे आम्हाला माहिती होतं, पण आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार हे आम्हाला खात्री होती.
येणार येणाऱ्या काळामध्ये जी आश्वासनं दिली गेली त्या बाबतीत पुढील कारवाई कशी असेल उमेदवारांकडून?
येणाऱ्या काळामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंचरचा चेहरा मोहरा बदलला जाईल, यामध्ये शंका नाही.
भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती निवडणूक शेवटच्या टप्प्यात गेली होती, भ्रष्टाचाराचा मुद्दा दत्ताभाऊ गांजाळे यापुढे कसा मार्गी लावतील?
भ्रष्टाचाराचा मुद्दा आम्ही हा तळामुळाशी उकरून काढल्याशिवाय राहणार नाही. भ्रष्टाचार करणाऱ्यांना ह्या मंचरकरांनी थारा दिलेला नाही हे आपण पाहिलेलं आहे.
धन्यवाद.